घोडबंदर या मार्गावरील गायमुख घाट रस्त्याच्या वाहतुकीमध्ये बदल झालाय, त्यामुळे मोठी वाहतूक कोंडी झाल्याचं दिसतंय. 26 ते 29 एप्रिल या कालावधीमध्ये हे वाहतूक बदल आता लागू असणार असल्याचं देखील कळतंय. या मार्गावरील वाहतूक भिवंडी मार्गे वळवण्यात आली आहे. या मार्गांवरती वाहनांचा भार वाढून कोंडी झाली आहे. दरम्यान या महामार्गावरून आढावा आमचे प्रतिनिधी विकास काटेंनी घेतला, बघूया.
आज सकाळपासूनच ठाणेकरांना वाहतूक कोंडीचा त्रास जाणवू लागलेला आहे. ठाण्यातला जो काय घोडबंदर रस्ता आहे, त्या घोडबंदर रस्त्यावरती आपण बघू शकतो तर खूप लांबच लांब अशा 3 किलोमीटरहून अधिक रांगा या ठिकाणी लागलेल्या आपल्याला दिसून येतात. हा जो काय घोडबंदरचा रस्ता आहे, या ठिकाणी असणारा गायमुखचा जो काय घाट आहे, या गायमुखच्या घाटाच्या दुरुस्तीकरणाचा फटका ठाणेकरांना आज सकाळपासूनच बसण्यास सुरुवात झालेली आहे. आज मध्यरात्रीपासून ते 29 तारखेच्या मध्यरात्रीपर्यंत जो काही मेगा ब्लॉक किंवा मग रस्त्याचा ब्लॉक घेण्यात आलेला आहे. हा जो काय घाट आहे, या घाटाचे दुरुस्तीकरण करत असताना अवजड जी काय वाहनं आहेत ती इतरत्र फिरवण्यात आलेली आहेत, परंतु जी काय छोटी वाहनं आहेत त्यांना देखील याचा फटका बसलेला आहे. आपण बघू शकतो की सकाळच्या सुमारास ठाण्यावरनं घोडबंदर रोडवरनं मीरा रोड किंवा मग वसई आणि विरार या ठिकाणी जे काही जाणारे लोक आहेत त्यांना याचा फटका बसलेला आहे. आज सकाळपासून जी काय वाहतूक कोंडी दिसते त्यामुळे नक्कीच ठाणेकरांचा कंबरडा मोडलेला आहे. Vikas Kathe, Saam TV news, Thane.